सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अधिकृत स्कोरर मिलिंद मारुती गोरे यांनी स्कोरर परीक्षेत राज्यात दुसरा क्रमांक प्राप्त करून घवघवीत यश संपादित केलं.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं नुकतीच स्कोरर परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अधिकृत स्कोरर मिलिंद मारुती गोरे यांनी साठपैकी पंचावन्न पूर्णांक पाच गुण मिळवून राज्यात दुसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण होत घवघवीत यश मिळवलं. राज्यातील B C C I panel scorer नंतरच्या ए प्लस श्रेणी स्कोररमध्ये त्यांची निवड झाली आहे. सोलापूरचे मिलिंद गोरे हे सन दोन हजार सातपासून क्रिकेट गुणलेखक तसंच पंच म्हणून काम पाहत असून त्यांनी आतापर्यंत पाचशेहून अधिक एम सी ए राज्य निमंत्रित क्रिकेट सामन्यात, एक हजाराहून अधिक अन्य सामन्यात, शिवाय पाचही एम पी एल क्रिकेट स्पर्धेत आणि दहा बी सी सी आयच्या सामन्यात तसंच मागील वर्षाच्या वर्ल्ड कप सामन्यात पुणे इथं स्कोरर म्हणून काम केलं आहे. अशी कामगिरी करणारे ते सोलापूरचे एकमेव गुणलेखक असून दोन हजार पंधरामध्ये झालेल्या राज्य क्रिकेट पंच लेखी परीक्षेत देखील ते उत्तीर्ण झाले होते. महाराष्ट्र राज्य क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांचं बहुमोल मार्गदर्शन तसंच सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे संयुक्त सचिव खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं हे यश मिळाल्याचं मिलिंद गोरे यांनी सांगितलं.